कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वाधिक चर्चेत असलेला मतदारसंघ म्हणजे कागल. दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात निवडणूक घा- होत असताना कागल हाच मतदारसंघ महाराष्ट्रात एवढ्या सर्वाधिक चर्चेत का राहिला, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Bhagvat Jumbad आणि आपण बघत आहात विधानसभा विशेष हा कार्यक्रम. मित्रांनो, कागल ह्या विधानसभा मतदारसंघाबद्दल आपण जाणून घेत असताना कागल या मतदारसंघाचं राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ गेल्या पाच टर्मपासनं या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. मित्रांनो, जेव्हा जेव्हा या मतदारसंघामध्ये सरळ वन टू वन फाईट होती तेव्हा हसन मुश्रीफ यांना हा मतदारसंघ किंवा ही लढत जड जा गेल्याचं आपल्याला दिसतंय. एकोणीसशे नव्याण्णवला पहिल्यांदा हसन मुश्रीफ यांच्या विरोधात संजय बाबा घाटगे लढत झाली आणि केवळ अकराशे मतांनी हसन मुश्रीफ यांचा विजय झाला. त्यानंतर दोन हजार चारची इलेक्शन आपण बघितली तेव्हाही असाच कमी अधिक फरकाने हसन मुश्रीफ यांनी या कागल मतदारसंघात बाजी मारली. पण जेव्हा आपण दोन हजार नऊची इलेक्शन बघतो तेव्हा पहिल्यांदा या मतदारसंघामध्ये तिरंगी लढत झाली. संजय बाबा घाटगे, संजय मंडलिक आणि हसन मुश्रीफ यांच्यात अशी तिरंगी लढत झाली आणि मोठ्या फरकाने हसन मुश्रीफ हे विजयी झाले. त्यानंतर आपण जर दोन हजार चौदाची इलेक्शन बघितली तर दोन हजार चौदाची इलेक्शन संजय बाबा घाटगे विरुद्ध हसन मुश्रीफ अशी वन टू वन झाली आणि केवळ पाच हजार मतांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते हसन मुश्रीफ यांचा विजय झाला. दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनचा विचार आपण जर केला तर समरजित घाटगे, संजय बाबा घाटगे आणि हसन मुश्रीफ अशा या तिघांमध्ये तिरंगी लढत झाली आणि हसन मुश्रीफ यांचा अठ्ठावीस हजार मतांनी या मतदारसंघातून ते विजयी झाले. तर आपण बघितलं की जेव्हा ह्या पाच इलेक्शनपैकी तीन वेळेस ही वन टू वन फाईट झाली तेव्हा कसरत या ठिकाणी हसन मुश्रीफ यांना करावी लागली आणि जेव्हा जेव्हा तिरंगी लढत झाली तेव्हा हसन मुश्रीफ या ठिकाणी बाजी मारून गेल्याचं आपल्याला दिसतंय. पण आत्ता स्थानिक पत्रकारांच्या म्हणण्यानुसार ही आत्ताची जी दोन हजार चोवीसची विधानसभा इलेक्शन आहे ती हसन मुश्रीफांसाठी एवढी सोपी नसणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडल्यावरती हसन मुश्रीफांनी अजित पवारांसोबत जाणं पसंतीचं केलं. म्हणजे त्यांच्यावरती किरीट सोमय्यांनी लावलेले आरोप असतील, त्यांच्या साखर कारखान्यावरती पडलेल्या रेड असतील, ईडीच्या रेड त्यांच्या जवळच्या लोकांवरती पडलेल्या असतील, या सर्व बाबतीमध्ये एक नरेटिव्ह, एक सहानुभूतीचं नरेटिव्ह कुठेतरी हसन मुश्रीफांच्या बाजूने असताना त्यांनी अजित पवारांसोबत जाणं पसंत केल्यानंतर जे आपण लोकसभा निवडणुकीत बघितलं की महत्त्वाचे जे कागलचे नेते होते ते सर्व एका बाजूने असताना असं अपेक्षित होतं की कागल मतदारसंघातून संजय मंडलिक यांना कमीत कमी पन्नास हजारापेक्षा अधिकची लीड मिळेल, पण ती केवळ तेरा हजारांची लीड मिळाली आणि लोकांना पक्ष फुटणं किंवा अजित पवारांसोबत जाणं हे कितपत पटलेलं आहे हे यातून दिसून येतं.
स्थानिक पत्रकारांसोबत चर्चा केल्यानंतर आपल्या अजून एक गोष्ट लक्षात येते की समरजित घाटगे यांनी गेल्या पाच वर्षामध्ये पक्ष बांधणीसाठी केलेली मेहनत ही त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. समरजित घाटगे जे देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत निकटवर्तीय म्हणून ओळखले जात होते, त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं संविधानिक पद नसताना मोठ्या प्रमाणावरती त्यांनी त्यांच्या मतदारसंघात त्यांच्या गटासाठी फंड आणल्याची चर्चा आहे. त्यांनी गेल्या पाच वर्षामध्ये त्यांचा गटही बऱ्यापैकी मजबूत केली अशी देखील चर्चा आहे. दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनमध्ये त्यांना भाजपकडून तिकीट मिळणं अपेक्षित होतं, पण त्यांचा कुठेतरी भ्रमनिरास होऊन त्यांना अपक्ष निवडणूक लढवावी लागली आणि अपक्ष निवडणूक कागलसारख्या मतदारसंघात लढून त्यांनी शहाऐंशी हजार मतदान त्यांनी आणलं. ही फारच जमेची बाजू असल्याची देखील चर्चा या मतदारसंघात आहे. समरजित घाटगे यांनी नुसताच शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश केला आणि त्याबरोबर ज्यांनी ते पाच वर्षात केलेलं काम असेल किंवा त्यांची गटबांधणी असेल, त्यालाच पवारांचं जे पॉझिटिव्ह ॲटिट्यूडचं नरेटिव्ह गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात आपल्याला बघायला मिळतंय, ते नरेटिव्हची जोडणी कुठंतरी अजून त्यांना मजबूत घेऊन ह्या लढतीमध्ये पुन्हा एकदा त्यांना ताकदीने ताकदीने उभं करते असं ह्या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये आपल्याला दिसतंय मित्रांनो. पण दुसऱ्या साईडने आपण जर बघितलं तर हसन मुश्रीफ हे तेल लावलेले पैलवान म्हणून कोल्हापूरच्या राजकारणामध्ये ओळखले जातात. जसं की त्यांनी तीस वर्षाची गोकुळची सत्ता ही बंटी पाटलांना सोबतीने घेऊन त्यांनी ती खालसा केली. त्याच्यानंतर अनेक इथल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, सहकारमध्ये हसन मुश्रीफांनी आपलं प्राबल्य निर्माण केलं आहे. म्हणजे केवळ तीन ते चार पर्सेंट मुस्लिम समाज ज्या मतदारसंघातून येतो त्या मतदारसंघातून पाच पाच वेळा प्रतिनिधित्व करणं एवढी सोपी गोष्ट नाही. हसन मुश्रीफांच्या विरोधात नेहमी लढणारे संजय बाबा घाटगे यांनी काही गेल्या काही दिवसापूर्वीच हसन मुश्रीफांना जाहीर पाठिंबा विधानसभा निवडणुकीसाठी जाहीर केला आहे. तर त्याच्या मागची अनेक कारणं आहे. संजय बाबा घाटगे यांना सहकारमध्ये हसन मुश्रीफांनी मोठी मदत केल्याची चर्चा देखील आहे. त्यांना नुसतंच के डी सी बँकेच्या स्वीकृत संचालकपदीही घेण्याबद्दलची बातमी आपण त्या ठिकाणी ऐकली असणार आहे. आता जे संजय बाबा घाटगे गेल्या दोन महिन्यापूर्वी हसन मुश्रीफांच्या विरोधात लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचार करत होते, त्यांचे सुपुत्र अमरीश सिंह घाटगे हे त्यांच्या विरोधात, हसन मुश्रीफांच्या विरोधात व्हिडिओज वगैरे त्यांच्या सभांच्या माध्यमातून लावत होते. त्यामुळं कितपत त्यांचा गट हा हसन मुश्रीफांना ॲक्सेप्ट करतो हे एक येणारी विधानसभा निवडणूकच आपल्याला सांगणार आहे. कारण हस संजय बाबा घाटगेंचं आत्तापर्यंतचं जे राजकारण आपण बघितलं तर ते हसन मुश्रीफांच्या विरोधात लढण्यात गेलेले आहे. जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की जेव्हा वन टू वन फाईट होते तेव्हा हसन मुश्रीफांना इथली लढाई ही थोडीशी कठीण जाते, पण जेव्हा तिरंगी लढत होते तेव्हा हसन मुश्रीफांना इथली लढाई सोपी जाते. तर दबक्या आवाजात ही कागल मतदारसंघातून चर्चा ऐकायला मिळते की नुसतेच लोकसभा निवडणुकीत पराभूत झालेले संजय मंडलिक त्यांचे सुपुत्र वीरेंद्र मंडलिक हे विधानसभा निवडणूक लढण्यासाठी शिंदे गटाकडनं इच्छुक आहे. शिंदे गटाकडनं इच्छुक जरी असले तरी महायुतीमध्ये ही जागा हसन मुश्रीफ यांना सुटणार आहे, त्यामुळं त्यांचा लढण्याचा प्रश्न नाही. पण ही लढत पुन्हा एकदा तिरंगी व्हावी यासाठी हसन मुश्रीफ हे वीरेंद्र मंडलिक यांना पक्ष उभं करू शकतात अशी देखील मतदारसंघामध्ये चर्चा आहे. त्याच्यामुळं हा मतदारसंघ तुम्ही बघितला तर अत्यंत चुरशीची लढत या मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुम्हाला ह्या मतदारसंघाबद्दल काय वाटतं? जर तुम्ही कागलचे असाल किंवा तुम्ही महाराष्ट्रातले कुठले असाल तर हसन मुश्रीफ विरुद्ध समरजित घाटगे आणि अजित पवार विरुद्ध शरद पवार होणारी लढाई, ह्या लढाईत कोण बाजी मारेल, तुम्हाला काय वाटतं? नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.